थांब, झालं हे काय?
झालं.
काय?
संपलं, सोडा.
झालं.
बारामतीमध्ये ही सत्तावी हॉस्पिटल असं वरती इथं केले ॲडमिट. न्यायचं मग दिल्या. चला चल चला, सासरे येतात माझ्याबरोबर, त्यांना पण सोडतो हॉस्पिटलमध्ये. अर्जंट मला कॉल आला प्रियंकाचा, दुपारी पण आलता की राधूचं काय दुखायचंच राहणार, उलट्याच थांबाना. 4-5 मी निघालोय बारामतीला अर्जंट. राधूचं रक्त चेकिंगला नेलं तर पीसी कमी तर रक्त पण कमी म्हणतात. ठीक आहे, बघितलं, ठीक आहे. दाजी आहेत इथं, अंधार इथं वस्तीचं वस्ती बघा इकडं. तर मित्रांनो फायनली राधूला ॲडमिट केले आता वरती. तर सांगतो, इकडं मेडिकल घ्यायला आलो आहे आता मी. डॉक्टर म्हणले सलग 3 दिवस ॲडमिट करायला लागेल, कारण की काल सोनोग्राफी करून आणली आणि 1000 एक रुपयाचे भारीतले औषध गोळ्या आणल्या, पण तिला पचनच होय नाही काय. आतड्यावरती सूज असल्यामुळं ती काय कुठलंच अन्न पचन होत नाही तिला. तर थोडं खाल्लं की बाहेर पडतं. रात्री 2 वाजता ती झोपली, सकाळी उठली पुन्हा तेच दुखणं चालू झालं. कणती काय खाय नाही पी नाही, एकदम विटनेसपणा आला तिला. तर म्हणलं आता जास्त उशीर नको लावायला आपलं, चला ॲडमिट करून टाकावं, कारण अजून काय करावं म्हणलं. तर लगेच हॉस्पिटलला आलो. वरती राधू आहे, आईला आणि वडिलांना खालनं बोलून घेतलं, म्हणलं पडदिस नाही या, मला बाहेर जायचं आहे गावाकडे, आज माझं काम आहे. तर इथं थांबा म्हणलं, आता 3 दिवस इथंच आहे. इथं मेडिकलमध्ये हे औषधं घेतो, इकडं बघा हे औषध दिले, सलाईन, हे काय काय इंजेक्शन वगैरे हे समजे. तर करतोय ॲडमिट, बघू आता 3 दिवसात काय होतंय, ते फरक पडतोय या नाही. बघा पहिल्या दिवशी असे 4 इंजेक्शन दिले, त्या हे सलाईन दिलं आहे, हे 4 टोबा दिल्यात, ही एक दिलं आहे आणि हे 4 सलाईन दिल्यात, 1 2 3 4. परत पट्टी दिली, इंजेक्शन आहे ह्यात आणि ह्यामध्ये एक दिलं आहे. तर पहिल्या दिवशीचं एवढं असेल आणि संध्याकाळचं पण एवढंच असेल. असं 3 दिवस मेडिकल आता चालू झालं. ही हॉस्पिटल आहे मित्रांनो, इकडं बघितलं का? तर इथं ॲडमिट केलं आहे राधूला. मी पण इथंच ॲडमिट होतो आणि कृष्णा पण ॲडमिट होता ना इथंच. कोण?
कृष्णा पण होता.
होय ना,
तो पांडू होता.
पांडू पण इथंच होता ॲडमिट. आणि हे बघा इकडं असं मेडिसिन आणून ठेवलं आहे. आईला आणि वडिलांना बोलवलं आपाला आणि इथं आईला. तर आता डॉक्टर येतो बोललेत, आलं की तिला सलाईन लावतो. इथलं आता काय होतंय राधू? हा उलट्या होतात का? हो, इथं जागा बाथरूम आहे इथं मागं, इथं लगेच जायचं उलटी करायची. हा डॉक्टर येते आता सलाईन लावलं
ते कोरडं मास येतात
मग सलाईन वारे बरी होतील तू.
ते मध मध आणला होता का रात्री?
मध चारलाय तिला रात्रीच.
अजून थोडं मग चालला पाहिजे. रातचा रात्रीच उडाला.
बरं राहू दे आता, सलाईन वारे होईल बरे.
सगळा झाला.
तर ही जुनी औषधं हो, कालची औषधं आणलेली बघितलं. हाय असे औषध आहेत, टुबा हे प्यायला आणल्या होत्या. किती औषध आहेत?
किती आहे सांगितलं आता?
ही औषध नाही का तुम्ही आता औषध हे माघारी घ्यायचं, जिथं घेतलं तिथं परत पैसे मागायचे.
होय.
काय नाही.
ती पाच सांगितलं.
काय करू नका आता, ते फोडलेले औषध आहे, संपले त्याचं आता. असं हॉस्पिटल आहे.
झाला बा.
थांब बाबू.
पॅक धरा.
तुम्ही काय जरा तुझ्या हातात हात झालं, संपलं.
हा, धर धर. झालं बाबू, झालं.
दे सोडून. झालं, संपलं.
झालं झालं, थांब.
संपलं.
झालं.
बघ, सोडलं, झालं बघ.
रडायचं नसतं.
आता झालं की रे.
आता सलाईन लावल्या बरं वाटेल की बाबू तुला.
काय होते?
हा.
झालं झालं, नाही दुखत आता.
नाही नाही, ती तेवढ्या पुरतं दुखत असतं, मुंगी चावल्यावनी.
नाही दुखत आता.
मुंगी चावल्यावनी.
झालं.
झालं.
बघ बरं आता दुखते बघ, चिकटपट्टी कशी लावली रे. आई का बघ कसली चिकटपट्टी.
मग बरं कसं वाटायचं तुला? त्यात औषध हे सोडायची आता तो त्यातलं.
आता नाही दुखणार बाळा तुला, झालं संपलं. हे बघ, सुई बी काढून टाकली.
तर लावलं सलाईन, झालं चालू हो का.
हे बघ, हे बघ, सुई बी काढली का नाही बघ, काढून टाकली बघ. आता ती नुसतं ही आहे, ही लावलंय तिथं. पोरं इकडं आले म्हणल्यावर तिथं काय करू?
आता इथे कुठं झालं?
बारामती.
आता इथे काय?
राधूला तिकडं ॲडमिट केलंय, तिथं आईवडिलांना थांबवलं मित्रांनो, आणि मी आलोय घरी आता. तर घरी कशासाठी आलोय? कारण चदर न्यायची तिच्या अंगावर टाकायसाठी, बारकुशी बारकी चदर, हा हीच ओके, बारकुशी रग आहे तिच्या अंगावर टाकण्यासाठी तिच्या जोगी, कारण हॉस्पिटलमध्ये असतात पण कसल्या पण असतात म्हणून नको आपलं स्वच्छ घरचे न राहू दे असंच.
रग नाही. पिशवी त्याला. या माघारी मग ह्याला आंघोळ घाल.
तिला वरण भात कर काय, हा वरण भात हे कर आणि पोरांना आंघोळ्या घाल.
केला टाकला शिजा.
मी चदर एक देतो आणि माघार येतो, मला पण जायचंय. काय भाजी काय वेगळी केली?
भेंडी मेथीची भाजी, राधूला भात टाकला शिजा.
त्याने आंघोळ केली का?
तिथं वैताग देतो ऐक नाही खात बसतो तिथं.
ए आंघोळ कर पाट दिसणार.
उरक उरक म्हणते तिथं चेहऱ्याला करतो चल.
हो हो की काय करते, काय करते बाबा माझं पाय हे आंघोळ घाल.
तिला त्याला दोघांना आंघोळ्या घालायच्या. चल दीदीकडे जायचं ना आपल्याला? चलो दीदीकडे जायचं ना? चला आंघोळीला. चल बाळा.
तर चला मित्रांनो, मी हे रग घेऊन जातो, तिथं देतो.
चल पटकन आंघोळ. सलाईन लावली ना?
आता आहे सलाईन लावली, केली ॲडमिट तिथं.
ही सत्तावी हॉस्पिटल असं वरती इथं केले ॲडमिट, खाली मेडिकल आहे. तर मी चदर घेऊन आलो आहे, देतो. चदर आणली आता, राधूच्या अंगावर टाकली. उलटी झाली आहे तुझी? एक दोन सलाईन होईस तर त्रास होईल तिला, बरं वाटत नंतर. प्रियंका येईन थोड्या वेळाने, पोरांना आंघोळ घालते. काय लागलं मेडिकलवाल्यांना मी सांगितलं खाली काय लागेल ते घेऊन या तिथं ना.
अजून सांगेल का आम्ही?
नाही, संध्याकाळला लागलं तर लवकर, मला उशीर झाला तर.
संध्याकाळची लागतेच की 5.
मग त्याकडे जाऊन घेऊन या, ते काय नाही. मी हिचं नाव सांगा, मानसी वाघमारे म्हणलं की देता येते.
प्रियंका डबा घेऊन ये.
<laughs> सांगितलं मी तिला.
मी जेवली नाही.
बरं ठीक आहे, थांबा इथंच. मग ती फाईल पण आहे तिथं, सोनोग्राफी औषध हे ते जप.
डॉक्टरला सांगून दे मग.
हा, थांबवलं इथं, मी चाललोय आता. आईला तुम्हाला सांगतो, तिथं चदर देऊन मी घरी आलोय आता. तर इथं सोबत आहेत आप्पा सासरे. इकडं मुगदुल्या माझा बघितलं. मुगदुल्या काय करतो रे? दीदीकडे जायचं आहे तुला? हा, दीदीकडे जायचंय? ए मुगदुला. आणि इकडं प्रियंका करते स्वयंपाक. तर आईचा डबा पण कर काय.
हा, स्वयंपाक झालता पण पुरायचा नाही मॅडम करावा म्हणून.
आई जेवली नाही, आईला भाकरी हे ते नेऊन आपा येते न्यायला.
तुम्ही जेवा की.
झालं की आईला कॉल कर तुझ्या मोबाईलवरून.
करते, जेवा की तुम्ही.
मग मी मी जेवतो बाहेरच जाताच.
अहो हाय, जेवायला स्वयंपाक झालाय कधी.
हो, तुम्हाला यायचंय का? सोडू का दवाखान्यात? जेवा की आधी.
नाही, जेवलो मी, मी जेवलो मी.
जेवलाय का? चला मग.
होय वा.
जाऊ जाऊ.
चला.
अहो गाडभर तरी खावा की.
कपडे घालतो.
हा.
होय वा. खायला किती वेळ लागते, खाऊन जावा की तुम्ही.
काय मला भूकच नाही बघ.
अहो ते हॉटेलमध्ये जाऊन खाणार, मग घरी खावा ना.
खातो काहीतरी.
सगळं भाजी आहे, भाकर आहे, खावा आधी.
चला, सासरे येतात माझ्या बरोबर, त्यांना पण सोडतो हॉस्पिटलमध्ये. तू कशाला मागं लागलाय मागं? दीदीकडे नाही, पण मम्मी बरोबर या. आपा येतात तुला घ्या.
त्याला गन पावडर नाही केलं, त्याला मला माझ्या बरे म्हणा.
ते बघितलं, मुगदुल्या पण लागतो लगेच मागं.
झालं, दोनच दोनच चपात्या राहिल्या त्या.
ही मुगदुल्या बघितल्या, मुगदुल्या रडतोय लगेच मागं लागतोय. चल चल, न्यायचं न्यायचं न्यायचं, तुला पण न्यायचं मुगदुल्या. हा, चला चल. हम्म. मुगदुला येतोय मागं, बघितलं?
पप्पा दीदी जायचं.
हो, मुगदुला कुठे जायचंय?
दीदी जायचं.
मुगदुला काय देतोय बघ तुला. मुगदुल्या माती जाऊन ए ए ए.
मित्रांनो, हे बघा, मी गावाकडे आलतो, इकडं घर आहे आपलं. आणि तुम्हाला सांगतो, आता अर्जंट मला कॉल आला प्रियंकाचा, दुपारी पण आलता की राधूचं काय दुखायचंच राहणार, उलट्याच थांबाना, 4-5 सलाईन झाली तरी पण. मग मी आलो टेन्शनमध्ये, इथलं काम सोडलं आहे. आता डॉक्टरांना कॉल केला तर डॉक्टरांना म्हणलं काय होतंय, कशामुळे एवढं होतंय मला सांगा म्हणलं काय आहे ते. तर डॉक्टर म्हणले थोड्या वेळानं कॉल करतो म्हणलं, मला पुढं पेशंट आहे. तायचा दाजीचा कॉल आला तर हलगर्जीपणा करू नका, डायरेक्ट दुसऱ्या दवाखान्यात न्या. आणि बरेच फॅन लोकांचं पण कॉल मला आलं की बाबा सोमादादा दुसऱ्या दवाखान्यात न्या. 4-5 दिवस झाले ते या पोटामध्ये अन्नाचा कण पण नाही आणि येड्यावणी पण करते. थोडं गोळी जरी तोंडावर ठेवली तरी उलटी होती, पोटात नारळ पाणी गेलं तरी उलटी करते. रातच्या 2-2 वाजेपर्यंत झोपून देत नाही. आतड्यावर सूज आली, जास्त सून आहे परच्याला काय. म्हणून तुम्हाला सांगतो, आता आज जीवरला गेलो, करमाळा गेलो, इथलं माझं काम आहे. उद्या थांबायचं होतं आज, पण ॲक्च्युली बघा आता हे फोन आल्यामुळं मी काय दम काढू शकत नाही. हे मित्र आहे बघा इकडं, बघा हे पप्पू. आता हे पेरू नको म्हणलं तरी बळच द्यायला लागले. तर बघितलं हे काय सांगू, उद्या आहे ना आका, तुम्हाला सांगतो दमच काढत नाही ते. तर आता मी चाललोय अर्जंट, तुम्हाला सांगतो जिंतीला, जिंतीवरनं तुम्हाला सांगतो दाजीला किंवा ताईला घेणार आहे आणि बारामतीला जाणार आहे आणि त्या दवाखान्यातलं दुसरीकडे ॲडमिट करणार आहे तिला. तर चला आता मी निघालोय बारामतीला अर्जंट. मित्रांनो, संध्याकाळचे 7:30 वाजल्यात आणि ताईचा आताच कॉल आता कुठं शिकाय म्हणलं आलोय जवळ. तर बघा रोडने निघालोय मी. प्रियंकाला म्हणलं काय घाबरू नको, येतोच आहे म्हणलं, दुसऱ्या हॉस्पिटलला नेऊ. तर इकडं मित्रांनो मी फायनली आलोय जिंतीमध्ये पोचलोय आता आणि इथनं ताईला घेतोय. ताई चला, आता कॉल केला होता तर राधूचं रक्त चेकिंगला नेलं तर पीसी कमी तर रक्त पण कमी म्हणतात. सीट आहे बघितलं, ठीक आहे.
चला.
दाजी आहेत इथं, अंधार इथं वस्तीचं वस्ती बघा इकडं.
सकाळ उठ लवकर आणि जा शाळेत मग हा? काय दुपारनं पप्पांबरोबर ये मग हा?
इथून ताईन मी चाललोय बघा. ते ठेव खिशात त्या
तुझ्या तुझ्या खिशात ठेवू मग. मी काय नाही घेतलं, मी हाय अशी मोकळी चालली.
चला जाऊ का दाजी?
हा हा, चालतं, जाऊ चालतं. डॉक्टरला हे ते विचारून बाबा काय कसं
जमतंय.
गोळ्या खाते मी.